जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. माता माऊल्यांनो, आज जाटनांदूर ग्रामपंचायतमध्ये उखळवाडी या गावामध्ये या ग्रामपंचायतचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ग्रामपंचायतचे सदस्य माननीय सोपान काका मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या विचाराशी प्रेरित होऊन या जनतेपर्यंत आणि या साली या बीड जिल्ह्यामध्ये उत्तम प्रकारे आणि अशी भयानक परिस्थिती अतिवृष्टी झालेली आहे. या डोंगर भागामध्ये या माता माऊलींना एक साक्षात देव म्हणलं तरी काही वावगं ठरत नाही, अशा देव हाकेला धावणार अशा पद्धतीत सोपान काकाने यांना एकदम मदतीची किट आज यांच्यापर्यंत स्वाधीन केलेलं आहे. तर मी तुम्हाला म्हणजे मी बोलतोय असं काही नाही, त्या निमित्ताने ज्यांना मिळाली त्यांना विचारतो मी एक शब्द. ताई, तुम्हाला हे कोणी दिलेलं आहे?
हा, बोला. हे काकाने दिलं आम्हाला, काका मदत केली काकाने आम्हाला. हे दुष्काळ पाणी पाऊस पडलं समजा हे झालं म्हणून आम्हाला सोपान काकाने मदत केली आम्हाला. आता दुसरं काय कोणी केलं नाही बाकीच्यानी, पण काका आमच्या गावचे केली आम्हाला काकाने मदत आता एवढं. हा, आमच्यासाठी हा काका देव माणूस आहेत काका.
तुमच्यासाठी काका कसे आहेत?
हा,
अति प्रकारे नुकसान झालं का नाही झालं?
झाले आमच्या नुकसानी झाले आम्हाला काय आता.
कुठले तुमच्यापर्यंत लोकप्रतिनिधी आले?
हा, कोणी नाही आला आमच्या काकाने केलं.
काका बगर कुणी आलं नाही.
कुठला मेंबर आला?
हा, नाही
नाही आला, आमचा
पण तुमच्यासाठी
आला कोणी.
काकाच आला.
कोण धावले?
काका धावले.
काका आला.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कोण हवेत आपल्याला?
काका
काका काका
काकासारखा माणूस कुठं पोहोचायचा आपल्याला?
पुढं देव माणूस आहे ते आपला आम्हाला.
देव माणूस आहे.
हा, ते तुमच्यासाठी येणार. अशा योग्य माणसाच्या पाठीशी खंबीरपणे
हा,
हा.
उभा राहायचं.
आम्हाला पुढं पाठीशी उभा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.